ते काय बोलले माझ्यासमोर नाही, त्यामुळे.
रात्री विशाल परबाचे वकील आणि काही माणसं आले, आमच्या मच्छीमारांना धमकी दिली आहे. का धमकी दिली, कशी दिली ते सांगतो. तुमची घरं अनधिकृत आहेत, घराखालची जमीन तुमची नाही आहे, तुमची घरं आम्ही कधी उठून विस्थापित करणार अशी धमकी दिली रात्री त्यांच्यानी.
असं ते म्हणून त्यांनी काय होत नसतं अनधिकृत आहे काय?
असं कसं होत नाही कसं?
हो साहेब, होत नसतं कसं.
अहो
साहेब ऐका ना, साहेब ऐका.
नाही नाही, अहो तसं नाही, तुम्हाला ते लिगली चॅलेंज करावं लागेल ना. मुळात काय माहितीये का तुम्ही राहुल साहेब,
अहो पण साहेब तुम्ही ऐका, तुम्ही साहेब ऐका,
अहो साहेब, असं
तुमचं
साहेब
काय नाही.
म्हणणं काय सांगा मला. दोन मिनिटं.
ऐका साहेब, कायदा सुव्यवस्था आहे की नाही?
चेटिंग करायला साहेब, असं काय नाही, मी सांगतो
तुम्ही तुम्ही
कायदा
ना.
अहो तुम्ही मोठ्यानं बोलला म्हणजे म्हणत नाही, तुम्ही जरा
सुव्यवस्था ऐका,
नाही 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 नाही.
व्यवस्थित शांततेत बोला.
मी शांततेत बोलतोय ना.
माझं काय म्हणणं
तुमचे ऐका, तुम्ही ऐकण्याच्या पलीकडे आम्हाला पुढचं पुढचं सांगताय तर विषय कसा होणार?
नाही नाही, अहो तुमची मागणी काय सांगा मला.
आमची मागणी एवढ्या हरकत घ्या, हरकत
हे जमणार
दोन मिनिटं एकाला कोणाला तरी बोलू द्या.
घ्या, तलाट्यांना समज द्या, तुमच्या तलाट्याला समज द्या, जनतेशी कशी हे करायची, कामं कशी करायची.
आमची काय
त्यांना जर वाटत असेल स्वतःची हे सगळं म्हणजे हुकुमशहागिरी करत असतील तर त्या पद्धतीत उत्तर आम्ही देऊ.
ठीक, आता हे बघा, त्याच्यामध्ये सात बाऱ्यावर जे काही नावं आहेत, आता त्यांनी यांनी जे निवेदन दिलं 29 अ 2, त्याच्यामध्ये
होते तुम्ही सर्कलकडे चालवा, फेटाळा नाही तर स्वीकारा. ह्याचं आमचं म्हणणं आहे. आम्ही कोर्टमध्ये जाऊ शकतो, उद्या कोर्टमध्ये जाणार ना,
जायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय
ते करतो
पण तुम्ही साहेब
होणारच नाही.
साहेब, ते करतो, पण तुम्ही हा तुमचा तलाठी जो बोलतोय ना तो समजून घ्या.
घेतच नाही, उद्या कोण विचारणार तुम्ही याची हरकत घेतली का नाही तलाठीकडे? तलाठीकडे घेतलं पाहिजे.
हरकत घेणार हो तुम्ही, त्यांनी लेखी दिलात का?
हा, ते तेवढं फक्त त्यांना आदेश द्या की त्यांना लेखी आम्ही लेखी द्या आणि त्यांना आदेश.
ते 2 मिनिटं लेखी लेखी द्या ना, तुम्ही पोच घ्या त्यांच्याकडून. आता माझ्याकडे येणार आलेल्या गोष्ट आहे, मी तुम्हाला कुठलंही पत्र असू दे तुम्हाला पोच मिळणार, टपालमध्ये दिल्यानंतर तुम्हाला पोच ही मिळणार, म्हणजे ते काही पत्र असू दे तुम्हाला ती पोच मिळते. तसं तलाट्याकडे पण हे आहेच की त्यांनी पोच देणं अपेक्षितच आहे. त्यांनी जर घेतल्यानंतर तुमची हरकत त्यांनी भेटाळू देत न भेटाळू देत नंतरचा प्रश्न, पण तुमची हरकत आहे ती घेणार आणि त्याला पोच देणार त्यांना भागच आहे, त्यांचं कामच आहे. आणि त्यांनी जर करत नसतील तर मी त्यांना सांगतो की तुम्ही हरकत त्यांची स्वीकारा,
नाही साहेब, तेवढंच आमची तुमची
नाही साहेब,
हरकत स्वीकारा
अपेक्षा आहे, तेवढी तुम्ही करू शकता
ऐका
म्हणून.
ना.
ऐका, थांब ऐका, जोरात माहिती ऐका विषय. तलाठी स्वीकारणार नाही, तलाट्यांशी काल नाही
कसं स्वीकारणार नाही
कारण
स्वीकारणार म्हणून सांगितलं.
अहो?
बोलायचं रात्री बोललाय, त्याला कालच सांगितलं.
ऐका साहेब, 2 मिनिटं ऐका, तुम्ही पुढचं तलाठी 2 मिनिटं आता ऐका,
आता तुम्ही या बघा, तुमचं म्हणणं नाही स्वीकार, मी बोलतो ना त्याच्याशी, आता काय म्हणतो बाबा तुझं काम हरकत का स्वीकारू शकत नाही?
तुम्हाला आज सकाळचा निरोप त्यांना तलाट्यांचा 10 वाजता, साहेब ऐका तर 10 वाजता फोन आला. सकाळी किती 9 वाजता आला असेल, 9 वाजता फोन आला. तुम्ही 10 वाजेपर्यंत, मी 10च्या नंतर ट्रेनिंगला तुम्हाला भेटणार नाही म्हणून स्पष्ट सांगितलं. आता तुम्ही हा विषय केला की नाही फोन विचारा तलाट्याला.
तसा विषय नाही तो, आता तुमच्यात बोलणं झालं नाही मला माहित
साहेब आता तर.
साहेब, फक्त साहेब.
नाही. थांबा थांबा. हॅलो.